श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी होलिका दहन म्हणजे शिमगा यावर्षी दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी फाल्गुन पौर्णिमेला साजरा करण्यात येणार आहे महाराष्ट्रात हा सण शिमगा या नावाने ओळखला जातो होलिका दहन हे फाल्गुन पौर्णिमेच्या प्रदोष काळात केले जाते तर या दिवशी जवळपास प्रत्येक घरामध्ये होळी साजरी केली जाते जे लोक होळी पेटवतात त्यांच्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते तसेच घरातील आजारपण वाईट लहरी क्लेश यासारख्या गोष्टीसुद्धा निघून जातात होळीची पूजा केल्याने आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील तर त्याचे सुद्धा क्षय होत जाते तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीची संपूर्ण माहिती देणार आहे तर त्यामध्ये होळीची पूजा कशी करायची होळी पेटवण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे आणि नैवेद्य काय दाखवायचा त्याचबरोबर होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही वस्तू आणायच्या आहेत तर त्यापैकी एखादी वस्तू जरी तुम्ही आणली तरीही चालेल त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती संपत्ती धनसंपत्ती भरभरून येईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळेल तर त्या कोणत्या वस्तू आणायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पण त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात फाल्गुन महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते ती फाल्गुन पौर्णिमा म्हणून ओळखले जाते आणि या पौर्णिमेला होळीची पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात वाईट विचार वाईट प्रवृत्ती वाईट दृष्टिकोन हे होळीमध्ये जळून चांगले विचार सकारात्मक विचार निर्माण करणे हा या होळीचा अर्थ आहे पौर्णिमेला प्रदोष काळात होळी दहन केले जाते गावात किंवा शहरात मोकळ्या पटांगणात अंगणात होळी दहनाचा कार्यक्रम असतो आपल्या हिंदू धर्मात होळी या सणाला विशेष महत्व आहे वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून दरवर्षी होळी हा सण साजरा केला जातो काही ठिकाणी पौराणिक कथेनुसार शेणापासून होलिक आणि भक्त प्रल्हाद बनवून ते बनवलेल्या होळीवर ठेवले जाते आणि सायंकाळी सर्व कुटुंबासह होळीची पूजा करून होलिका दहन केले जाते तसेच शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात असे केल्यामुळे देवी लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये वास करते आणि जीवनात सुख समृद्धी येते होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते आणि मग सूर्यास्तानंतर होलिका दहन होते होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी रंगांची उधळण करत धुलिवंदन साजरं केलं जातं आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे असे वैशिष्ट्य आहे त्याचप्रमाणे होळी या सणाला सुद्धा खूप महत्त्व आहे होलिका दहनाआधी होलिकेची पूजा केली जाते प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची असते तर होळीचा शुभ मुहूर्त काय आहे हे आपण पाहूया पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च दोन हजार सकाळी दहा वाजून सुरू होत आहे आणि चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपत आहे तर उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटापासून ते बारा वाजून तीस मिनिटापर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल आणि हा मुहूर्त खूप तुम्हाला उशिराचा वाटेत असेल किंवा तुम्हाला या वेळामध्ये होलिका दहन करू शकत नसाल तर मग तुम्ही आपल्याकडे नेहमीप्रमाणे होलिका दहन हे प्रदोष काळामध्ये केलं जातं तर तुम्ही साधारणतः तेरा तारखेला तेरा मार्चला प्रदोष काळामध्ये सुद्धा होलिका दहन केलं तरीही चालेल प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही या वेळेमध्ये कधीही होलिका दहन करू शकता होळीची पूजा करण्यापूर्वी भगवान नरसिंहाचं ध्यान करावं आणि त्यानंतर मग भक्त प्रल्हादाची पूजा करावी चंदन अक्षता फुलं अर्पण करून नमस्कार करावा त्यानंतर होळीची पूजा करताना पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी होलिका दहन म्हणजे काय तर बघा आपल्या घरातील मनातील आजूबाजूच्या वाईट विचारांचा नाश करणे त्यामुळे या दिवशी प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या घराच्या समोर अंगणामध्ये छोटीशी का होईना एक होळी बनवली पाहिजे तर या होळीसाठी तुम्ही लाकडी ओंडके किंवा शेणाच्या गोव्या वापरू शकता आणि होळी बनवू शकता होळी बनवण्यापूर्वी तेथील जागा स्वच्छ करून तिथे सडा टाकायचा आहे होळी आणि मग होळी बनवायची आहे होळीच्या भोवतानी छानशी रांगोळी काढायची त्यावरती हळदी कुंकू टाकायचं त्यानंतर थोडंसं पाणी आधी अर्पण करायचं होलिकेला हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची हार घालायचा अगरबत्ती ओवाळायची आहे आरतीने ओवाळायचं आणि मग त्यानंतर होळीमध्ये नैवेद्य ठेवायचं आहे तर या दिवशी विशेष करून गावाकडे तरी पूर्णाचा नैवेद्य केला जातो तर तो आपल्याला होळीमध्ये ठेवायचा आहे त्यानंतर नारळ फोडायचा होळीमध्ये आपल्याला दक्षिणा देखील टाकायची आहे आणि त्यानंतर सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपण होळी पेटवायची आहे आणि अग्निदेवतेला देवतेला मनापासून नमस्कार करायचा आहे तर या दिवशी आपल्याला होलिकेचं दहन हे घरातील सर्वांनी नक्की पाहायचं आहे कारण ते आपल्या मनातील नकारात्मकता जाळून टाकतं अशी मान्यता आहे त्यामुळे सर्वांनी घरातल्या सर्वांनी होलिका दहन हे पाहायचं आहे होळी पेटवल्यानंतर मग पाच फेऱ्या होळीच्या बाजूने पाणी टाकत मारायच्या आहेत तर अशा पद्धतीने आपण होळीचा सण साजरा करायचा आहे आतापर्यंत आलेल्या सर्व अडचणी या अग्नीमध्ये सोडून पुढे जायचं असा अनेकांचा समज आहे होळीच्या दिवशी किंवा त्याआधी आपल्या घरामध्ये काही वस्तू मी यापुढे तुम्हाला सांगणार आहे तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे तर या वस्तूमुळे तुमच्या घरामध्ये देखील सुख शांती आणि धनसंपत्ती भरभरून येईल तर या दिवशी आहे हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी आणि सगळ्यात आधी पौर्णिमा म्हटलं की आपण माता लक्ष्मीसाठी अनेक उपाय करत असतो तर काही ठिकाणी बघा होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी घरामध्ये नक्कीच काही वस्तू खरेदी केल्या जातात त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद टिकून राहतो कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जावे लागत नाही तर या दिवशी काही उपाय केले तर देवी लक्ष्मी नेहमी घरामध्ये वास करते जीवनात सुख समृद्धी येते कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजेचा दिवस आहे त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय सुद्धा या दिवशी करू शकतो तर मी आता तुम्हाला काही लक्ष्मीकारक पाच वस्तू सांगणार आहे तर त्यापैकी तुम्ही एक जरी यापैकी खरेदी केली तरी त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल आणि सर्वांना खरेदी करण्यासारख्या वस्तू आहेत कारण अनेक वेळा असं होतं की अनेक प्रयत्न करूनही आयुष्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये सुखसमृद्धी येत नाही घरामध्ये वास्तुदोष असू शकतो तर मग घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती आणण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्या किंवा कोणत्या वस्तूंची खरेदी करावी हे आपण यापुढे जाणून घेऊयात तर त्यातलीच पहिली वस्तू आहे तर ते म्हणजे आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण तर हे आंब्याच्या पानांचं तोरण किंवा अशोकाच्या पानांचं तोरण कोणालाही विकत घेणं शक्य होतं शहरी भागामध्ये हे आपल्याला बनवणं शक्य होत नाही शक्यतो विकत विकत आपण घेऊ शकतो किंवा मग गावाकडे आंब्याच्या झाडाची पानं तोडून किंवा अशोकाच्या झाडाची पानं तोडून तुम्ही घरी सुद्धा हे तोरण बनवू शकता जे ज्यांना हे तोरण बनवणं शक्य आहे तर त्यांनी या दिवशी नक्की बनवायचं आहे तर होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती असं तोरण नक्की लावा आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण हे तुम्ही नक्की या दिवशी लावायचं आहे होलिका दहनाच्या दिवशी सकाळी हे, हे तोरण लावणं शुभ असतं असं तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही उलट सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आपण बघा दररोज आपल्या दरवाजावरती आर्टिफिशियल फुलांचं पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावत असतो पण ते फक्त शो पुरतच असतं दिसायला फक्त छान दिसतं पण अशा सणासुदीच्या दिवशी तरी आपण खऱ्या खुऱ्या पानाफुलांचं तोरण लावलं पाहिजे त्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते आणि आंब्याच्या पानामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्याची जास्त क्षमता असते त्यामुळे अशा पौर्णिमेच्या दिवशी दर तुम्ही माता लक्ष्मीसाठी असं तोरण लावलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नक्कीच आकर्षित होईल त्यामुळे असं तोरण आपल्या दाराला लावणं तरी तर सर्वांना शक्य आहे त्यामुळे हा साधा सोपा उपाय आहे तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे स्वस्तिक स्वस्तिकचं महत्त्व तर आपल्या हिंदू धर्मामध्ये किती अनन्य साधारण आहे हे सर्वांनाच आपल्याला माहीत आहे तर या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाज्यावरती स्वस्तिक लावायचं आहे किंवा मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुम्ही इकडे एक, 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 एक स्वस्तिक आणि इकडे एक स्वस्तिक किंवा उंबरट्यावरती सुद्धा तुम्ही चांदीचं पण स्वस्तिक लावू शकता किंवा कुंकवाने पण काढू शकता ज्यांना घेणं शक्य नसेल त्यांनी फक्त कुंकवाने जरी स्वस्तिक काढलं किंवा मग तुम्ही या दिवशी पौर्णिमा आहे होळी आहे हळदीचं लेपन करून त्यावरती जर तुम्ही रांगोळीने हळदी कुंकवाने जरी स्वस्तिक काढून त्याची पूजा केली तरीसुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच मिळेल मात्र प्लास्टिकचं स्वस्तिक या दिवशी चुकूनही तुम्ही आपल्या दरवाज्यावरती लावू नका किंवा ते विकतही घेऊ नका शक्य झालं तर चांदीचं चा, किंवा पंचधातूचं तुम्ही स्वस्तिक घेऊन आपल्या दरवाज्यावरती लावा किंवा उंबरठ्यावरती लावा नसेल तुम्हाला घेणं शक्य तर तुम्ही सरळ सरळ हळदीचं लेपन करा उंबरठ्यावरती आणि रांगोळीने स्वस्तिक काढून किंवा दरवाज्यावरती साधं तुम्ही हळदी कुंकाने स्वस्तिक काढून त्याची तुम्ही या दिवशी पूजा करा स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे मांगल्याचं प्रतीक आहे कुठलीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी स्वस्तिक आपल्या घरामध्ये लावा कोणतेही शुभकाम करताना आधी स्वस्तिक काढले जाते घरातल्या उंबरट्यापासून ते घरात होणारा शुभ कार्य असो एखादा मंगल कार्यक्रम असो किंवा एक अगदी सा सत्यनारायणाची पूजा असो प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक काढल्याशिवाय तो कार्यक्रम पुढे जात नाही स्वस्तिकमध्ये सूर्य इंद्र वायू पृथ्वी लक्ष्मी विष्णू ब्रह्मदेव शिवपार्वती श्री गणेश अशा अनेक देवी देवतांचा समावेश आहे स्वस्तिक हे सूर्याचं आसन आहे त्यामुळे स्वस्तिक या चिन्हाचं अनन्य साधारणाचं सा महत्व आहे त्यामुळे या दिवशी तुम्ही चांदीचं किंवा पंचधातूचं स्वस्तिक नक्की खरेदी करून ते आपल्या उंबरठ्यावरती किंवा दरवाज्यावरती लावा नसेल तर हळदी कुंकवाने रांगोळीने काढून स्वस्तिकची पूजा करा यानेसुद्धा तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल यानंतर तिसरी वस्तू म्हणजेच धातूचं कासव कासव हे वास्तुशास्त्रात शुभाचे प्रतीक मानलं जातं होळीच्या शुभमुहूर्तावर तुम्ही पंचधातूचं कासव घरी आणू शकता या कासवाच्या पाठीवर बऱ्याच वेळेस श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र असतं ज्या घरामध्ये धातूचं कासव उत्तर दिशेला तोंड करून ठेवले जाते तिथे कधीही पैशाची धनाची कमतरता भासत नाही आलेला पैसा आहे तो टिकून राहतो जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासव ठेवलं तर नक्कीच तुमची प्रगती होत जाते पण हे कासव घरामध्ये ठेवताना शक्यतो जमिनीवर न ठेवता तांदळामध्ये किंवा पाण्यामध्ये ठेवावं पौर्णिमा तिथीला घरात कासव ठेवणे खूप शुभ असतं घरामध्ये धातूचा कासव ठेवल्याने घरात सकारात्मकता राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही हे कासव स्फटिक तांबे किंवा चांदीसारख्या धातूंनी बनवलेले असावे असे मानले जाते की ज्या घरात हे कासव असते त्या घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही ऑफिसमध्ये किंवा दुकानामध्ये हे कासव ठेवल्यानेसुद्धा खूप प्रगती होते व्यवसायात नुकसान होण्याची शक्यता कमी असते घरात कासव ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात तर असं या धातूच्या कासवाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे जर तुमच्याकडे हे कासव नसेल तर या होळीच्या शुभ मुहूर्तावर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच खरेदी करून आपल्या घरामध्ये त्याची स्थापना करा पूजा करा तर यानंतरची पुढची वस्तू आहे तर ते म्हणजे स्त्रीयंत्र श्रीयंत्र हे सुद्धा खूप शुभ मानलं जातं जर तुमच्याकडे स्त्रीयंत्र नसेल तर ते सुद्धा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी नक्की खरेदी दि करा कारण पौर्णिमा ही तिथीसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि जरी तुमच्याकडे असेल तर या दिवशी श्रीयंत्रावरती स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करा आणि मग त्यानंतर या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका आणि जरी तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर या दिवशी श्रीयंत्र नक्की खरेदी करा श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं श्रीयंत्राच्या प्रभावाने देवी लक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला कधीही धनाची कमतरता भासत नाही यासह घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदते देवी लक्ष्मीच्या कृपेने प्रत्येक कामात त्या व्यक्तीला यश मिळते उत्पन्नाचे नवीन स्तोत्र निर्माण होतात कर्जमुक्ती मिळते तर श्रीयंत्राची पूजा तुम्ही लोभाच्या भावनेने नाही तर सुख शांतीच्या भावनेने करा श्रीयंत्रावरती अभिषेक करताना एखादा महालक्ष्मीचा मंत्र किंवा श्रीसुक्तमचं पठण करा असं म्हणतात की श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मी वास करते त्याचबरोबर धनलक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी त्यासाठी श्रीयंत्राची पूजा करणे जास्त लाभकारी ठरते ही पूजा केल्यामुळे लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद मिळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये लोक श्रीयंत्राची स्थापना करतात ही पूजा विधीपूर्वक केल्यास घरामध्ये सुख शांती सौभाग्य आणि समृद्धी कायम टिकून राहते तर अशा प्रकारे हे स्त्रीयंत्र खूप प्रभावी मानले जाते त्यामुळे या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा असेल तुमच्याकडे तर अभिषेक करून त्यावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका यानंतर पुढची आणि शेवटची वस्तू म्हणजेच दक्षिणावरती शंख शंखाला विजय समृद्धी आनंद शांती प्रसिद्धी कीर्ती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक मानलं जातं शंख हा भगवान विष्णूंना समर्पित आहे असं म्हणतात की जिथे शंख आहे तिथे लक्ष्मी देवीचा वास असतो प्रत्येकाच्या देवघरात छोटासा होईना शंख असतोच पूर्वी तर कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्याआधी शंखनाद केला जायचा आणि आजही काही घरांमध्ये रोज शंखनाद केला जातो कोणतेही कार्य शंकाशिवाय अपूर्ण असतं अशी मान्यता आहे आयुर्वेदानुसार शंख वाजवणं खूप चांगलं असतं त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जो माणूस शंख वाजवतो त्याची तब्येतही चांगली राहते देवी लक्ष्मी माता दुर्गा आणि भगवान विष्णू यांच्या हातात दक्षिणामुखी शंख आहे ज्याचे तोंड दक्षिणेकडे उघडते त्याला दक्षिणावरती शंख म्हणतात आणि असा शंख घरामध्ये ठेवला जातो त्यामुळे घरामध्ये धनधान्याची दन कधीही कमतरता भासत नाही घरामध्ये शंख असेल तर रोज देवाबरोबर शंखाचीही पूजा करा याने देवी लक्ष्मी भगवान विष्णूसुद्धा प्रसन्न होतात जो शंख पूजेसाठी ठेवला आहे तर त्याला वाजू नका नाहीतर घरामध्ये वादविवाद होतात तर त्या शंकामध्ये तुम्ही नेहमी पाणी भरून ठेवावं आणि जो शंखनाद करण्याचा शंख आहे तर त्यानेच शंखनाद करावा त्यामुळे तुमच्याकडे जरी शंख नसेल तर या दिवशी तुम्ही होळीच्या पौर्णि होळी पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता आणि त्याची पूजा आपल्या देवघरामध्ये तुम्ही दररोज करू शकता यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल आणि भगवान विष्णूसह माता लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल तर आता आपण ज्या काही पाच वस्तू पाहिल्या तर त्या सर्व लक्ष्मीकारक वस्तू आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत आणि पौर्णिमेला आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी अनेक उपाय करत असतो त्यांची विधिवत पूजा करत असतो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नक्की प्रसन्न होईल आपल्या घरामध्ये तिचा कायम वास राहील तर तुम्ही सुद्धा येत्या पौर्णिमेला या पाचपैकी एखादी तरी वस्तू नक्की खरेदी करा आणि तुमच्या घरामध्ये असेल तर त्याची विधिवत पूजा करा तुम्हालाही त्याचा नक्कीच फायदा होईल तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद सर्वांना श्री स्वामी समर्थ